काय नाही, आता आई चालली या.
हा.
हा पण तात्या आलाय, सागर आलाय, आईला गेला नको नको करत होती, तात्याने सांगितलं चल म्हणला.
राहते होय. मग करमायचं नाही का मला?
हा
राहू का मग इथं?
राह की.
हा, राह- राहते की.
हा, मग चल मग बॅग कशाला भरली, राहू दे.
तात्या म्हणला आठ दिवस झाले, चार दिवस राहते म्हणून गेलेली, आज दहा दिवस झालं म्हणला तिकडच या. नको म्हणत होती जायला, समजून सांगितलं तात्याने, आमच्यासाठी चल म्हणला, असं तसं बोलला. तेव्हा आई आता निघाली आहे बारामतीला. तर आईला आता हळदी कुंकू लावते, पाया पडते. आणि मग तुझं काय दोन शब्द धर.
जरा जोड.
आईने कुंकू लावलं आहे
लय लावलं काय?
दर पंच पाय ठेवून ये.
हा, आता हळदी कुंकूच घ्यायचंय.
ह्याला लाव ए.
हा
ए ती तिघी स्वतः
ऐका,
या चौकटीला तुळशी लावताय.
चौकटीला तुळशी लाव. तुळशी ना चौकटीला लाव.
हा तर फायनली आता आई चालली बघा मित्रांनो बारामतीला.
ह्याला लाव काय?
दोन चार दिवस झाले इथं माझ्यापाशी होती, दोन चार दिवस कुंडीजात होती आणि आता चांगली बरी पण झाली. मानपाट थोडीशी दुखते, सगळी काय दुखायची राहिले नाही. तिला म्हणलं दवाखाना दवाखान्यात जायचं राहिलं की जायचं होतं की आपल्याला.
राहते आता तिथे गेलं जाईन, लागले दुखायचं जाईन तिथं.
हा हा आता राहिलं ना चांगलं, चालतंय, जा घे काळजी व्यवस्थित.
हा राहिलं.
तात्या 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 आणि बॅग भरून चालली तर चल,
का पुन्हा राहत म्हणजे काय?
नाहीतर परत म्हणायचे अजून नाही जातो आता लय अंधार पडायला लागला या. त्या दिवशी सागर आबाळ आलंय लय, मी पण जाऊन दिलं नाही त्याच्यामुळे राहिले नाही तर राहत नव्हती, चालली होती त्या दिवशी.
अगं आता आत अगं माझ्या लेकान चार चाकी गाडी आणली आहे. आता काय भिजायची गरज आहे का? त्या दिवशी दोन चाकी होती, मग आबाळ दिसत होतं, म्हणलं भिजायची मागल्या मागं.
तेवढं आहे. आ पण भिजायची गरज नाही, पण मळमळ व्हायची, उलट्या व्हायची हाय की.
झोपून झोपून जाते आता गाडीत.
हा पाठीमागे सगळं मोकळच आहे.
मग बा बाकड मोकळच आहे, बिंदा झोपायचं आणि तिथं जाऊन उठायचं.
हा आणि आम्हाला ना आम्हाला जायचंय आता बाजारला, कारण आज आहे बुधवार. तर बुधवारचं जात नाहीत की आई?
मी काय लेकाय काय नांदाय चालली काय मी तेव्हा? लेकीने नांदाय जायचं नसतं नवऱ्याच्या घरी बुधवारचं.
बुधवारचं ना नाही ना,
हा, आईला काय होत नाही. आई काय नांदाय नाही चालली, तिच्या घरी चालली आहे.
मग लेक पण त्याच्याच घरी जात असते की नांदायला म्हणजे.
पण ती आई बापापासून जाते, आई बापापासून जाते.
हा
मी काय नांदाय चालली का? माझ्या घरी चालली.
जमत ना तसं नाही, बुधवारचं शनिवारचं जाऊ नाही म्हणतात ना, त्याच्यामुळे म्हणलं आज बुधवार आहे.
नाही नाही, लेकीने नांदाय जाऊ नाही, नवी असो जुनी असो, लेकीने आई बापाच्या घरी ना नवऱ्याच्या घरी जाऊ नाही. सासरी सासरी जायचं नसतं त्याला म्हणाय रीत आहे. आमुषा पुनव शनिवार बुधवार जाऊ नाही.
हा. नाही माझ्या ध्यानात आलं ग बुधवार आहे जायचं नसतं.
तुझ्या मनात काय आज बी ठेवून घ्यायचं मग. मग घे सगळ्याला ठेवून, सगळ्याला म्हणावं राहावा.
नाही थांबा की मग, मी काय नको म्हणते काय.
हा सगळ्याला म्हणावं सगळी थांबा.
सागर हाय, पाणता ते हाय, दाजी हाय, तर स्वीटी हाय, आय हाय, मी हाय, आम्ही एवढीच आहे. तर चिलीपिली तर कोण नाही, चिलीपिली सगळी गेली बघा. तेव्हापासून घर सगळं मोकळे, कोणाचा कालवा नाही, राडा नाही, पसारा नाही, काय सुद्धा नाही, निवांत सगळं घर आहे, पण काहीच कर्म नाही, सगळी गेली त्याच्यामुळे. आज बाप्पा पण गेला बेळगावला, बाप्पाला काय फोन केला नाही अजून, बाप्पाला फोन करावा लागेल कुठशी पोचलाय कुठशी गेलाय म्हणून. आणि स्वीटीचं काय दोन शब्द बोला.
मी मामाला आणते तवर बोलवून, मामाला आणते.
माझं काय नाही.
मामा चल ग मामाकडे चल, काय चाललंय
तर आज चालली आई.
मामाला म्हणा थांबा.
मामाचं बघू. किती उशीर झालं मामाला हाक मारते तरी याय नाही तर.
बाईला बोलायचं
नाही मामाला म्हणा थांबा. म्हणजे व्हिडिओ साठी माझ्या हाताला धरती आई चालली आई चालली.
एकटंच बसल्या तर नारळाचं किती नारळ, पाच नारळ खाल्लं, पाच नारळाचं पाणी पिऊन आता इथंच बसलाय. त्याचं ती काय म्हणते ती कवळं कवळं खोबरं फोडून काढून खाल्लं आणि इथंच बसलाय. हे बघितलं का? हा कर बसायचं इथं. ग्लास अजून इथंच आहे, कोयता इथंच आहे, ही इळा इथंच आहे, दहीहंडी येत आज पण.
दही हांडे, दही हांडे. सागर एवढा घोट पिऊन टाक.
होय पाणी ठेवलंय होय अजून सरलं नाही?
हा थोडा आहे दहीहंडे. बारामतीत फुल राडा असेल, आपण पटकीने निघू.
मग मी तीच म्हणते तुम्ही पण निघा, म्हणजे आम्ही पण बाजारला जातो, नाही तर थांबा तर फिक्स मध्ये.
जा नाही थांबत तुम्ही.
हा तिथं आईने बॅग भरली, पिशवी भरली, तिचा इरादा बदलन परत.
नाही चलायचं सागर सागर
हा कसं तर तयार केलंय तू, नाहीतर काय म्हणत होती?
बरं सागर तुला एक मी ही पाठवलंय, तुम्हाला पाठव मग.
हा हा ही पाठवलंय आणि पाठव. हा बरं आपली युट्यूब फॅमिली तिथं बोल की दोन शब्द.
बरं, देतो पाठवून.
तर आज दहीहंडी आहे. गोकुळाष्टमी काल परवा झाली आणि आज दहीहंडीचा कार्यक्रम कुठं?
आईला मी कीर्तनाला घेऊन गेलते गावात, हा गोपाल काल्या दिवशी.
होय, दहीहंडीचा कार्यक्रम आहे बारामतीत. फुल गर्दी असते, डीजे बीजे मस्तपैकी. चालायला आपल्याला गाडी बाहेर न काढावं लागेल, चालायला हे नसतं या काय.
विमानतळाकडून जायला लागेल आपल्याला.
हम्म
हां
आता आता जाऊ शकत नाही आपण आता.
विमानतळाकडनं जावं लागेल.
पॅक.
नाही नाही असं मधल्या रस्त्याने बारामती शिरलं ना असं इकडून जायचं
हां हाय मधला रस्ता माहिती आहे.
हां
ती पेट्रोल पेट्रोल
वरतीनं.
हां हां तिथून आहे.
पंपाच्या अलीकडनं रस्ता माहिती आहे मला.
हा
तिकडून जाऊन डायरेक्ट आपल्याला घरी जाऊन परत संध्याकाळी दहीहंडी बघायला जाऊ.
हो काय आले
जायला आपल्याला लागेल पाऊण तास. जाऊ मग लवकर इथून खास. तुम्ही निघा
पटापट पट फास.
सात वाजल्या का?
नाही साडेसहा वाजता. चला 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 रे.
साडेसहा वाजल्या तर तर आता आम्ही अयो पाय
ऐक हाय तेवढा घोट गेला वाया.
गेला.
ध्यानातच नाही आलं माझ्या, पाणी आहे म्हणून. ये आई ये.
चल.
नाही निघाला म्हणलं ये निघाय
हा बरं ये. फायनली आई आता चालली. आई गेल्यावरती पण काय करमायचं नाही, इकडून तिकडून आईच राहिली होती फक्त, ती पण चालली. काय घेतलं ग? कोळसा वय. कोळसा कशाला घेतला?
दात घासायला.
दात घासायला?
अयो.
हा दात घासायला नाही, आईने ना पिवड्या खाईन म्हणून, कृष्णा पिवड्या दुर्गा आपली सगळी लेकरं खात्यान म्हणून बुंदी घेतली या, त्याच्यामुळे ते कोळसा घेतला आणि दात घासायला.
आलं वे देहान तुझ्या.
हा तू दात घासते का कधी कोळशाने दात घासायला म्हणती या? हा
मग तुझ्या देहान तुला माहिती म्हणलं देहान आलं पाहिजे तुझ्या.
ताशा जा बाजारची पिशवी कारण कुलूप ही लाव, आम्ही हे करतो.
आहे आणखी पिशवी आता नको
जा चला चला आई, मग तू जाती वय ग?
जाते की आता आलाय पांडुरंग माझा नेहायला म्हणल्यावर.
हा तुझा पांडुरंग आलाय पण राखी चार दिवस.
नको आता बाजूला परत आल्यावर आहे ना आता अजून यायचं की लक्ष्मी बघू कुठं बसू दे तिकडे का तिकडे.
हा कर कधी? हा महालक्ष्मी आले तर गणपती आले तर तर महालक्ष्मीला मी जाणार आहे आईकड.
हा मोठल्याच आठवड्यात यायला लागेल.
हा
लक्ष्मी बघ आता सोमाला विचारते, पण ते प्रियंका तर तिच्याशी म्हणली आपण बारामतीला आणू.
हा हा
मग हिथं अन्न होतंय का पोपळला जाऊन बसून होते बघू आता. अजून चार आठ दिवसांनी यायचंच आहे, परत जाता येता आहेच की तुझ्याकडे यायचंच आहे, पुन्हा गटाला यायचं या.
यायचंच आहे. हा जाता येता तर आहेच, पण सपनात आल्यावर येते तवा असं राहिली आता ह्या वेळेस चार दिवस बरं वाटलं. आता तू पण जाईन उद्या, तायची परीक्षा आहे उद्या, ताय जाईन कॉलेजला, दाजी जाते सोडवायला, मी एकटीच घरी कायच करणार.
बरं घे पिशवी, चल वर वर चल चल
चला आपलं रोजची रुटीन. तर आईने इकडं पिशवी भरली या, सगळं भरलंय.
जरी कोळसा टाकते ना, कोळसा टाकते, हा टाकते त्या
हा कोळसा टोका, शेंगा शेंगा पण घेतल्यात बघा खायला, तिला भाजून शेंगा आवडत्यात, जेव्हा येईन तेव्हा भाजून खायला शेंगा नेती. तर आता ही बॅग मी नेऊन ठेवते गाडीत. तात्या गाडीतून बाहेर आला आणि डबा घेतलेला आहे तात्याने आता.
लका लका लका.
दाजी बाथरूम बांधा, तात्या एकदा दाजी बाथरूम बांधा.
आता काय खरं नाही.
अगे झूम करू करू घेतोय तुला.
नाही नाही, मी नाही करत झूम.
ए ला लाव घर तुम्ही जाऊ, आम्ही जातो मग. तुम तुम्ही इथं जातो, आम्ही येतो मागे. हा, जा कशा आमच्यासाठी घोटाळताय?
बर चालतंय, असू द्या. नाही ह्यांनी गेल्यावरच आम्ही जाणार, तसं नाही जाणार. पाहुणं घरी ना आपण कुठं जायचं बाजारात, आता करता येईल की.
अगं तुम्ही बाजारला उशीर होईल की, बाजारला उशीर होईल ग.
हा चला ताईने तर लावलं घर.
मगाशी जाय.
आता व्हिडिओला करते इथंच येऊन. फायनली I चालली बारामतीला. हसते का पण आनंदात आहे का? मग अशी रुसली होती तात्यावर, तात्या आल्या आल्या. हा
मग आता काय करू, लेकरा बाळासाठी जायच लागतंय मला. लय आडे हाणून नाही जमत.
आय तू वर कुठं चालला?
शेवट किती केलं तरी लेकरा सोना सांभाळणार मला.
गेला तेच लेकरू चालला. हा तेवढं पण आहे शेवटी लेकन सोना सांभाळन की.
तू सांभाळणार का मला? चार दिवस चार दिवस आले तुझ्या दारात पाहून पर्यंत दाग दिला.
नाही नाही सांभाळणार की मी पण, नाही का? सासू सासऱ्यांना सांभाळणार, तुम्हाला सांभाळणार, नाही तसं कसं सगळ्यांना सांभाळणार की.
कायम आल्यावर कायम आल्यावर पण चांगलं आहे तर कशाला.
हा तर असं दे, आई चालली आता बारामतीला, आम्ही जातो बाजारला आणि व्हिडिओला इथं चेंज करतो.
ए पुरे मांजर आहे का आतमध्ये बघ.
Bye bye.
मांजर.
अशा मांजराला बाहेर काढ, म्हणे चाललाय स्लॅब वरती.